बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. नृसिंहवाडीच्या संभाजी भोसले या तरुणानं गिर्यारोहणामध्ये कौशल्य प्राप्त केलंय. महाराष्ट्राचं एव्हरेस्ट समजल्या जाणाऱ्या दोनशे ऐंशी फूट उंचीचा वजीर सुळका पार करत संभाजी भोसले यानं आपल्या गिर्यारोहणाच्या मोहिमेत उज्ज्वल यश संपादन केलंय. त्याच्या साहसाचं सर्वत्र कौतुक होतंय. ठाणे जिल्ह्यातील शहापूर विभागात माहुली किल्ला परिसरात असलेला दोनशे ऐंशी फूट उंचीचा वजीर सुळका गिर्यारोहणात अति कठीण मानला जातो. सह्याद्रीचा दुर्गम भाग, घनदाट जंगल, निसरडी वाट आणि पाठीवर ओझे, त्यातून जरासं पाऊल घसरलं तरी दरीत पडण्याची भीती. त्यामुळं हा सुळका पार करणं अत्यंत अवघड आहे. मात्र नृसिंहवाडीच्या संभाजी शिवाजी भोसले या तरुणानं हा दोनशे ऐंशी फूट उंचीचा वजीर सुळका नुकताच सर केला. नव्वद अंशातील सरळ उभी अतिकठीण चढाई करत शारीरिक आणि मानसिकतेचा कस पाहणारी मोहीम संभाजी भोसले या जिगरबाज तरुणानं यशस्वी केली. त्यासाठी त्याला महाराष्ट्र रेंजरचे गिर्यारोहक प्रदीप चव्हाण, अक्षय शिंदे, सोमनाथ शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलं, तर वडील शिवाजी भोसले आणि कुटुंबियांचं पाठबळ मिळालं. दोन हजार बारापासून संभाजी हा गिर्यारोहक म्हणून विविध गडकोट मोहिमा आखत असतो. त्यानं याआधी लिंगाणा, तैलबैला, जंगल टेक, राजधानी टेक अशा मोहिमा पूर्ण केल्यात. त्याच्या या साहसाचं सर्वत्र कौतुक होतंय.